प्रमिलाच्या सासरची मंडळी तिच्यावर खूप खुश होती. त्यांना जशी सून हवी होती प्रमिला अगदी तशीच होती. दिसायला सुंदर, चंचल, हुशार. खूप कमी वेळात तिने सासरी सर्वांची मने जिंकून घेतली होती. त्यामुळे तिचा नवरा विनय आणि सासू सासरे तिच्यावर खूप प्रेम करत असत. विनय बँकेत नोकरी करत होता आणि त्याच्या लग्नानंतर लगेचच त्याचे प्रमोशन झाले होते. म्हणून सासू तिला साक्षात लक्ष्मीच आपल्या घरी आली आहे असे म्हणत असायची. लग्नानंतरचे काही महिने सर्व छान चालले होते. पण अचानक प्रमिलाच्या संसाराला नजर लागली. विनय ऑफिसला जात असताना त्याच्या गाडीला अपघात झाला आणि काही क्षणात होत्याचे नव्हते झाले. तेथील काही लोकांनी त्याच्या मोबाईलवरून अपघाताबद्दल घरी कळवले आणि त्याच लोकांनी ॲम्ब्युलन्सला बोलावून घेतले आणि त्याला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. काही वेळात विनयचे आई बाबा आणि प्रमिला तिथे पोहोचले. त्याचे नशीब बलवत्तर म्हणून तो वाचला. पण विनयचे दोन्ही पाय अपघातात गेल्याचे डॉक्टरांनी सांगितले आणि आई बाबा आणि प्रमिला यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. काही दिवसानंतर विनयला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. प्रमिला त्याला घरी घेऊन आली. आपल्या एकुलत्या एका मुलाची अशी अवस्था पाहून आई बाबा जोरजोरात रडू लागले. प्रमिलाने सासू सासऱ्यांना धीर दिला. विनय कोणतेही काम स्वतः एकट्याने करू शकत नव्हता, त्यामुळे त्याचे सगळे प्रमिला पाहायची. पण काही दिवसांनी सततच्या काळजीमुळे विनयचे आई बाबा आजारी पडले आणि घराची सर्व जबाबदारी एकट्या प्रमिलावर येऊन पडली. विनय आणि सासू सासरे यांना अशा अवस्थेत पाहून तिला काय करावे कळतच नव्हते. ती एकटी कुठे कुठे लक्ष देणार हा विचार करून ती काळजीत पडली. इतक्यात तिच्या नंदेचा म्हणजे मायाचा फोन आला. तिने घडलेल्या घटनेबद्दल मायाला सांगितले. माया म्हणाली, वहिनी तू काही काळजी करू नकोस, मी उद्याच तिकडे यायला निघते. प्रमिला म्हणाली, ताई लवकर या, या क्षणी मला तुमची खूप गरज आहे, तुमचे खूप उपकार होतील माझ्यावर आणि मी ते कधीच विसरणार नाही. माया म्हणाली, अगं वहिनी मी कोणी परकी आहे का, ते माझेही कुटुंबच आहे, काळजी घे असे बोलून मायाने फोन ठेवला. त्या दोघी एकमेकींशी बोलत असताना मायाचा नवरा मनोज तिथेच उभा होता. तो मायाला म्हणाला, माया मी सर्व काही ऐकले आहे आणि तू एकटीने जाऊ नकोस, मीही तुझ्यासोबत येईन. माया ठीक आहे असं म्हणाली आणि दुसऱ्या दिवशी ते दोघे कारने निघाले. काही तासातच कार प्रमिलाच्या दारासमोर थांबली. माया गाडीतून उतरताच धावतच तिच्या आईबाबांकडे गेली आणि त्यानंतर विनयच्या खोलीत गेली. दादा हे रे काय झाले असे बोलून आपल्या भावाची अवस्था पाहून ती रडू लागली. मनोज सासू सासरे आणि मेवण्याला पाहायला आला होता, पण त्याची विचारपूस न करता त्याची नजर फक्त प्रमिलावर होती. प्रमिला घरात आल्यापासून तो पहिल्यांदाच तिथे आला होता. ती बिचारी नंदेच्या नवऱ्याची गैरसोय होऊ नये याची काळजी घेत होती. माया मनोजला म्हणाली, अहो आल्यापासून इथेच काय बसलात, जाऊन दादाला आणि आईबाबांना भेटून या. तो म्हणाला, हो अगं हे काय सांगणे झाले का? असे म्हणून त्याने तिघांची भेट घेतली. मनोज बाहेर आला आणि म्हणाला, आई बाबा काही ठीक होतीलच, पण विनयचे फार वाईट झाले. एवढ्या तरुण वयात त्याची ही अवस्था झाली. अहो जशी परमेश्वराची इच्छा. प्रमिला खाली मान घालून रडत उभी होती. माया म्हणाली, अहो तुम्हाला हे बोलून दाखवायची काय गरज आहे? तिने प्रमिलाचे डोळे पुसले आणि मनोजला म्हणाली, तुम्हाला उद्या ऑफिसला जायचेच असेल ना? तो पटकन म्हणाला, अगं मला का हाकलत आहेस? तुम्ही दोघी बायका काय करणार आहात? घरात कोणाला काही कमी जास्त झालं तर माझ्याकडे गाडी आहे, मी पटकन त्यांना हॉस्पिटलमध्ये नेऊ शकतो. ते काही नाही, मी लगेच बॉसला फोन करतो आणि वर्क फ्रॉम होम करणार असल्याचे सांगतो. माया रडत म्हणाली, मनोज तुम्ही किती चांगले आहात, माझ्या घरच्यांचा तुम्ही किती विचार करता. अगं माया, माझेही या घरचा जावई असल्यामुळे काही कर्तव्य आहेतच ना. प्रमिला सुद्धा मनात म्हणाली की खरंच मनोज भाऊ स्वभावाने खूप चांगले आहेत. त्यामुळे तिच्या मनात मनोजबद्दल आदर वाढला. असेच दिवस सरत होते. आता प्रमिलाचे सासू सासरे यांच्या तब्येतीत सुधारणा होत होती. प्रमिला विनयसाठी नाश्ता घेऊन खोलीत गेली. तिने त्याला उठवून बसवले आणि टेकून बसण्यासाठी मागे उशी दिली. त्याला स्वतःच्या हाताने नाश्ता भरवला आणि नंतर तिच्या कामाला लागली. प्रमिला कामे करत असताना मनोज तिच्याकडे घाणेरड्या नजरेने पाहत होता आणि हे सर्व विनयही पाहत होता. विनयला समजले की मनोज चांगला माणूस नाही, पण तो काहीही करू शकत नव्हता. त्याला एक वेळेस वाटले की सर्वांना त्याच्याबद्दल सांगावे आणि इथून निघून जा असे सांगावे, पण त्याच्या मनात मायाचा विचार आला म्हणून तो गप्प बसला. माया तिच्या आईबरोबर बाहेर गेली होती. त्यावेळी प्रमिला किचनमध्ये काम करत असतानाच मनोज तिथे आला आणि किचनच्या बाहेर उभा राहून प्रमिलाच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहू लागला. तितक्यात प्रमिला बाहेर येण्यासाठी वळली असता तिला मनोज दिसला. ती म्हणाली, अरे दादा तुम्ही काही हवे आहे का तुम्हाला? तो पटकन म्हणाला, मला चहा हवा होता, हे सांगायला आलो होतो. ठीक आहे, पटकन बनवते मी चहा, तुम्ही बाहेर बसा, मी घेऊनच आले. तरीही तो तिच्याकडेच एकटकच पाहत होता. दादा कुठे हरवलात? अहो मी म्हटलं येतेच आहे चहा घेऊन, तुम्ही बाहेर बसा. ठीक आहे असं बोलून तो अंगणातल्या खुर्चीवर जाऊन बसला. त्याच्या डोळ्यासमोर सतत प्रमिला दिसत होती. तो खूप बेचैन होता. तेवढ्यात प्रमिला चहा घेऊन आली. तिला पाहून तो खुश झाला. तिने त्याच्या हातात चहाचा कप दिला तर त्याने कप घेताना तिच्या हाताला स्पर्श केला. प्रमिलाने त्याच्याकडे संशयी नजरेने पाहिले, पण ती काही बोलली नाही आणि पटकन तिथून निघून गेली. तिने विचार केला की चुकून स्पर्श झाला असेल, पण याचाच मनोजने फायदा घेतला.
त्याला वाटले की मी प्रमिलाच्या हाताला स्पर्श केला पण तरीही ती मला काहीच बोलली नाही. असेच एके दिवशी तो मायाला आणि तिच्या आईबाबांना घेऊन देवदर्शनासाठी गेला, पण त्याचे सगळे लक्ष प्रमिलाकडेच होते. त्याला ही संधी सोडायची नव्हती. त्याने त्या तिघांना देवदर्शनासाठी सोडले आणि मायाला म्हणाला, माया, आत्ताच बॉसचा मेसेज आला आहे, महत्त्वाची मीटिंग आहे, त्यामुळे मला घरी जावेच लागेल, कारण माझ्या लॅपटॉपवर काम आहे. माया म्हणाले, ठीक आहे, तुम्ही घरी जा, आम्ही घरी येताना रिक्षाने येऊ. तो पटकन निघाला आणि घरी पोचला तर त्याला दुरून प्रमिला टेरेसवर कपडे वाळत घालताना दिसली. तिने गाडी पाहिली आणि म्हणाली, अरे हे लोक तर आत्ताच गेले होते, मग लगेच कसे आले? तितक्यात मनोज तिच्याकडे गेला. ती कपडे वाळत घालत असताना त्याने तिचा हात पकडला. ती म्हणाली, दादा तुम्ही हे काय करतायत? नात्याने मी तुम्हाला तुमच्या बहिणीप्रमाणे आहे. त्याने तिच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाला की कोण बहीण, कोणाची बहीण? अगं विसरलीस का? विनयच्या आधी मीच तुला पाहायला आलो होतो. तुला रीतसर मागणी घातली होती, आपले लग्न होणारच होते, पण तुझ्या बाबांनी नकार दिला. तिने त्याच्या तोंडावर ठेवलेला हात बाजूला झटकला आणि म्हणाली, झालेल्या गोष्टी पुन्हा का उगाळतो आहेस? आता तू माझ्या नंदेचा नवरा आहेस. एवढी सोन्यासारखी बायको असताना तुला असले घाणेरडे कृत्य करूच कसे वाटले? हे बघ, तू माझ्याशी जे काही वागलास ते मी कोणालाही सांगणार नाही. तुझ्या बायकोशी प्रामाणिकपणे राहा आणि मलाही माझ्या नवऱ्याबरोबर सुखी राहू दे. प्रमिला असे बोलल्यावर तो खूप हसायला लागला आणि म्हणाला की तुझा नवरा आणि त्याच्यासोबत तू सुखाने संसार करणार. अगं त्याला नीट उभे तरी राहता येते का? तो तुला काय सांभाळणार? तो तुझ्या काय गरजा पूर्ण करणार? माझा ऐक, त्यातच तुझं भलं आहे. कोणालाही काहीही कळणार नाही. आणि तुझ्या नवऱ्याचे म्हणशील तर तो घरात असून त्याचा काय उपयोग? तो असून नसल्यासारखा आहे. आपण जरी त्याच्यासमोर भेटलो तरी तो काहीही करू शकणार नाही. असे बोलल्यावर प्रमिलाला खूप राग आला आणि तिने मनोजच्या कानशिलात लगावली आणि म्हणाली की खबरदार, माझ्या नवऱ्याबद्दल यापुढे एक शब्द जरी बोललास तर. अरे तुझी लायकी देखील नाही त्याच्या बाजूला उभे राहण्याची. त्यांना पाय नाही म्हणून काय झालं, मी खंबीर आहे माझ्या नवऱ्यासाठी. तेवढ्यात गेटसमोर रिक्षा उभी राहिली आणि मनोजने तिथून पळ काढला आणि खाली आला आणि आल्या आल्या मायाला म्हणाला, माया आत्ता आपण एक मिनिटही या घरात थांबायचं नाही. असं बोलल्यावर त्याचे सासू सासरे आणि मायाही घाबरली आणि म्हणाली की तुम्हाला कोणी काही बोलले आहे का? पण घरात तर तुम्ही आणि वहिनीच होतात, दादा तर त्याच्या खोलीत पडून असतो, मग बॉसने बोलावले आहे का ऑफिसमध्ये? मनोजची सासू म्हणाली, अहो जावई बापू, काय झाले आम्हालाही कळू द्या, असे का तडकाफडकी जाण्याचा निर्णय घेत आहात? तो म्हणाला, आता कसे सांगू तुम्हाला, मला सांगायलाही लाज वाटते. इतक्यात प्रमिला तिथे आली. तो तिच्याकडे बघत म्हणाला, आता मी तुम्हाला तिकडे सोडून घरी आलो आणि माझ्या ऑफिसचे काम करू लागलो. तर तेवढ्यात ही प्रमिला वहिनी माझ्याकडे आली आणि म्हणाली, माझे तुमच्यावर प्रेम आहे, लग्न झाले आणि काही दिवसातच नवरा असा अंथरुणाला खिळून आहे, माझ्या इच्छा भावना मरून गेल्या.
मला तुमची साथ हवी आहे, द्याल का? कोणाला काही कळणार नाही. हे लोक असेच काही कारणासाठी बाहेर गेले की आपल्याला संधी मिळेल म्हणून ती माझ्याशी लगट करू लागली. मी तिच्यापासून लांब जाऊन म्हणालो की हे चुकीचं आहे वहिनी, माझे माझ्या बायकोवर प्रेम आहे आणि माझ्याकडून असे काही होणार नाही. असे बोलल्यावर तिने माझ्या कानशिलात लगावली. एक बरे झाले तुम्ही आलात. आपल्या जावयाचे सुनेबद्दलचे बोलणे ऐकून सासू सासरे सुन्न झाले. सासू म्हणाली, अगं माझ्या मुलाची अशी दुर्दशा पाहून तुला असे घाणेरडे उद्योग सुचत आहेत का? तेही आपल्या नंदेच्या नवऱ्याशी. माझ्या लेकीचा संसार मोडायला निघालीस का? माया म्हणाली, अगं तुला वहिनी म्हणायची सुद्धा मला लाज वाटते. तुला माझाच नवरा दिसला का असले चाळे करायला? प्रमिला रडू लागली. ती म्हणाली, आई माझ्यावर विश्वास ठेवा, मनोज खोटे बोलत आहेत. स्वप्नातही माझ्या मनात असा विचार येणार नाही. पण कोणीही तिच्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हते. सासरे म्हणाले, असंही माझा मुलगा आता नीट होणारच नाही. त्याला चालण्यासाठी कुबड्यांचाच आधार घ्यावा लागणार आहे. मी तुझ्या बाबांशी बोलतो, तू विनयला घटस्फोट दे आणि दुसरे लग्न कर. तू इथेच राहिलीस तर माझ्या मुलीचा संसार धोक्यात येईल. सासऱ्यांचे बोलणे ऐकून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती आपल्या खोलीत गेली आणि विनयच्या पायावर डोके ठेवून रडू लागली. विनय उठून बसला होता. त्याने सगळं काही ऐकलं होतं. आपल्या बायकोच्या डोक्यावरून त्याने हात फिरवला आणि म्हणाला, प्रमिला रडू नकोस, मला माहीत आहे की तू निर्दोष आहेस. ती म्हणाली, खरंच तुमचा तरी माझ्यावर विश्वास आहे ना? तो म्हणाला, हो, माझा तुझ्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे. असे बोलल्यावर ती विनयच्या गळ्यात पडली. विनय म्हणाला की मी तुला जे काही सांगतोय तसे करशील का? ती हो म्हणाली. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रमिला किचनमध्ये गेली, पण तिची सासू आणि नणंद तिला पाहून किचनमधून निघून गेल्या. तिने विनयसाठी नाश्ता बनवला. त्याला नाश्ता देऊन ती बाकीची कामे करू लागली. आजूबाजूला कोणी दिसत नाही म्हटल्यावर मनोज तिच्याकडे येऊन हळू आवाजात म्हणाला, माझ्या ऐकले असतेस तर आज तुझ्यावर घाणेरडे आरोप झाले नसते. तीही पटकन म्हणाली, खरंच माझे चुकले, आता मला पश्चाताप होतोय. प्रमिलाचं बोलणं ऐकून तो चकित झाला आणि म्हणाला की अरे दोनच दिवसात तुझ्यात एवढा फरक कसा झाला? प्रमिला म्हणाली, काळ आणि वेळ या दोन गोष्टी माणसाला बदलायला भाग पाडतात. मग तसे असेल तर आज आपण भेटायचे का? ती म्हणाली, नक्कीच भेटू, पण कुठे? तो म्हणाला, मी व्हॉट्सअपवर मेसेज करतो. असे बोलून तिथून निघून गेला. त्याने प्रमिलाला I love you dear Pramila असा मेसेज केला आणि एका रेस्टॉरंटचा पत्ता दिला आणि संध्याकाळी सहा वाजता भेटू असे सांगितले. संध्याकाळी ती घरातील सामान आणण्यासाठी जात आहे असे सांगून निघाली आणि काही वेळाने तोही त्याच्या कामासाठी जात आहे असे सांगून बाहेर गेला. दोघेही ठरलेल्या ठिकाणी भेटले. प्रमिला आणि मनोज कोपऱ्यातल्या टेबलजवळ बसले होते. मनोजने पटकन तिचा हात त्याच्या हातात घेतला आणि म्हणाला की त्या दिवशी जे काही झाले त्याबद्दल मला माफ कर. खरं तर मला तसं काही करायचं नव्हतं, पण तू मला नाही म्हणालीस आणि म्हणून मला राग आला.
ती म्हणाली, असू देत. खरंच प्रमिला, किती दिवसांपासून या क्षणाची मी वाट पाहत होतो. ती लाजली. तो म्हणाला, प्रमिला, खरंच तू लाजताना खूप सुंदर दिसतेस. मला तू खूप आवडतेस. मी खूप प्रेम करतो तुझ्यावर. यावर ती म्हणाली की अशा प्रेमाचा काय उपयोग? तो म्हणाला, असे का बोलत आहेस? ती म्हणाली, मला असे लपून छपून केलेलं प्रेम आवडत नाही. प्रेम कसे पाहिजे, कोणाच्याही धाकात न राहता. हे असे लपून प्रेम करणारी माणसे डरपोक असतात. मनोज म्हणाला, मी डरपोक नाही, मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो. ती म्हणाली, म्हणजे नक्की काय करू शकता? तुला माहीत नाही, पण विनयचा अपघात मीच घडवून आणला. असे बोलल्यावर तिने त्याच्या हातातून आपला हात काढून घेतला. तो पुढे म्हणाला, खरंच तो वाचला नसता तर आज तू माझीच असती. ती म्हणाली, ते कसे काय? मनोज म्हणाला, मी मायावर काहीही आरोप करून तिला घटस्फोट दिला असता. यावर प्रमिला म्हणाली की अरे बापरे, खरंच का? एवढं प्रेम करतोस तू माझ्यावर? हो ग राणी, मी तुझ्यावर वेड्यासारखं प्रेम करतो. ती म्हणाली, खरे सांग, तयार आहेस का माझ्याशी लग्न करायला? मग लवकरात लवकर तयारीला लाग. तू बघशील मी कसा मायाकडून घटस्फोट मिळवतो आणि तुला माझी राणी बनवतो ते. ती हसली आणि म्हणाली, चल लवकर, घरी जायला उशीर होतोय. तू जा पुढे, मी आलेच रिक्षाने. असे बोलून दोघेही घरी जायला निघाले. दुसऱ्या दिवशी मनोज मायाला म्हणाला, माया, आपल्याला इथे येऊन बरेच दिवस झाले आहेत, आता आपल्याला निघायला हवे. ती म्हणाली, ठीक आहे. पण तेवढ्यात विनय व्हील चेअरवर आला. त्याच्या मागे प्रमिलाही होती. विनय म्हणाला, अरे असे कसे काय जाऊ शकता? तुमचा पाहुणचार नीट व्हायचा बाकी आहे अजून. मनोज म्हणाला, आजचा दिवस थांबेल, पण उद्या कोणत्याही परिस्थितीत आम्हाला जावंच लागेल. हो हो, असं बोलून विनयने प्रमिलाच्या हातातून मोबाईल घेतला आणि रेकॉर्डिंग सुरू केली. काल मनोजचे बोलणे प्रमिलाने रेकॉर्ड केले होते. तो तिच्याशी जे काही बोलला ते ऐकून मायाच्या पायाखालची जमीनच सरकली. तो घाबरला आणि पुन्हा प्रमिलावर आरोप करू लागला. पण तेव्हा प्रमिलाने जोरात त्याच्या कानशिलात लगावली आणि म्हणाली की तुझ्याच तोंडून तुझे कुकर्म बाहेर पडले आहे. सासू आणि सासरेही म्हणाले की तू माझ्या मुलाचा अपघात घडवून आणलास. तुझे काय बिघडवले होते माझ्या मुलाने? अरे तुझ्यासारख्या माणसामुळे आम्ही आमच्या लक्ष्मीसारख्या सुनेवर आरोप केले. माया म्हणाली, आता तू मला माझ्या आयुष्यात नको आहेस. यापुढे तू आणखी दुसऱ्या कोणत्या मुलीला फसवू नये म्हणून मी तुला आत्ता पोलिसात देणार आहे. तो सर्वांची खूप माफी मागू लागला, पण कोणी त्याचे ऐकले नाही. मायाने फोन करून पोलिसांना बोलावून घेतले आणि पोलीस त्याला घेऊन गेले. त्यानंतर मायाने हात जोडून प्रमिलाची माफी मागितली. प्रमिला विनयकडे बघत म्हणाली की माझा नवरा असा आहे म्हणून काय झालं, मी त्याची काठी बनून आयुष्यभर त्याला आधार देईन.
प्रमिलाचं बोलणं ऐकून सासू म्हणाली, खरंच मी खूप भाग्यवान आहे, कारण मला तुझ्यासारखी संस्कारी सून मिळाली. मित्रांनो, प्रमिलाने योग्य केलं की अयोग्य ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.